लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय, हप्ता कधी मिळणार याकडेच लागले होते सर्वांचे लक्ष. मात्र आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपली आहे. राज्य सरकारने आता अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तसंच आता अर्थमंत्री यांनी देखील चेकवरती सही केली असून आता तब्बल 3000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये एकूण आता 3000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील, त्याचबरोबर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता डीबीटीच्या माध्यमातून ही हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता काळजी करू नका, कारण की कोणत्या क्षणी तुम्हाला एक महत्त्वाचा मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुमच्या बँक खात्यावरती आता एकूण 3000 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सर्वात आधी 60 लाख महिलांना पैसे सरकार देणार आहे. आता महिलांची नावे देखील राज्य सरकारने जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यातील 60 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक मोठं गिफ्ट देखील जाहीर करण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहेत. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकूण आता 3830 रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता असेल, त्याचबरोबर मे महिन्याचा 11वा हप्ता असेल, असे एकूण 3000 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता एकूण 3830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. हे महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती आता 100% हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारने देखील आता काही अटी शर्ती लावलेल्या आहेत, त्यानुसार आता तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे आणि ते महत्त्वाचे काम केल्यानंतर एकूण आता 3830 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम हे जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लक्ष द्या, कारण की आता तपासणी देखील सुरू असून फक्त पात्र लाडक्या बहिणींच्याच बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि तुम्ही जर एक चूक केली तर तुम्हाला आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता देण्यामध्ये येणार आहे. तुम्ही जर एक चूक केली तर तुमच्या बँक खात्यावरती फक्त आता 500 रुपयांचाच हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणती चूक केल्यानंतर 500 रुपयांचाच हप्ता देण्यामध्ये येणार आहे, त्याचबरोबर एकूण आता 3830 रुपयांच्या लाभासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता महत्त्वाची सूचना आहे, कारण की आता राज्य सरकारने महत्त्वाची माहिती दिली आहे. आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील चेकवरती सही केली असून आता तब्बल 3000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका, कारण की आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेज अनुसार तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सर्वात आधी आता राज्यातील 60 लाख महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या पात्र महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की आता सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील 60 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता 1500 रुपयांचा, त्याचबरोबर मे महिन्याचा 11वा हप्ता 1500 रुपयांचा आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, म्हणजेच की आता एकूण 3830 रुपयांची रक्कम पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एकूण 3830 रुपयांचा लाभ देण्यामध्ये येणार आहे. मात्र या रकमेचा म्हणजेच की एकूण 3830 रुपयांच्या लाभासाठी आता लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. ते महत्त्वाचे काम केले तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता 100% हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केल्यानंतर हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे, त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे, सविस्तर अपडेट देखील आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता आता गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. या योजनेमध्ये जर तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये मिळणार आहेत. जर आता तुमचं जर गॅस सिलेंडर जर तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला फक्त आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्यानुसार तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ मिळेल. त्याचबरोबर आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की एकूण 3000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला eKYC आणि दुसरं म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे आणि आधार कार्डाची eKYC करून घ्यायची आहे. हे महत्त्वाचे काम केल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तीन विभागातील महिलांना आता पैसे वाटप सुरू करण्यामध्ये येणार आहेत. मात्र यामधील आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये ती येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर यामध्ये आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आणि हप्त्याची देखील आता रक्कम सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा पात्र आहे तो म्हणजेच की आता नंदुरबार जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता नंदुरबार देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी देखील आता हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिला जो जिल्हा पात्र आहे तो पुणे, त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे नंदुरबार, त्याचबरोबर सातारा जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल आणि मुंबई या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता हप्त्याची रक्कम ही आता थेट डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे कोल्हापूर असेल, बीड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर परभणी देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आणि त्यानंतर 16 जिल्हे असे एकूण आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये राज्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम हे जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यामध्ये आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये पुणे असेल, बीड असेल, सातारा, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नंदुरबार, लातूर, परभणी जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर इकडे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये धाराशिव असेल, नांदेड असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तिसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.